नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती.
नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ. स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. झाला का चहा वगैरे सर्वांचा? हॅपी बर्थडे दाजी बोलतात प्रशांत दादा. धन्यवाद प्रशांत दादा. पार्टी कधी मग? कसली पार्टी बिर्टी काय नाही प्रशांत दादा. Like done. धन्यवाद प्रशांत दादा. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. हो, आमचा झाला चहा, तुमचा झाला का? आवाज कमी कर. सविता ताई नमस्कार. नमस्कार राकेश दादा, स्वागत आहे तुमचं सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. झाला का चहा वगैरे तुमचा? सर्वांना नमस्कार. पार्टी कधी मग? पार्टी बिर्टी काय नाही प्रशांत दादा. हो ताई, आलात का घरी? बाहेर होतात लाईव्ह मध्ये. हो ताई, हो का? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? आपल्याकडे नाही गॅरेजची चाबी पियुषकडे. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. काय बोलतात राकेश दादा? हो, प्रशांत दादा बोलतात बाय ताई. बाय प्रशांत दादा, धन्यवाद वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या लाईव्ह आल्याबद्दल. भाऊला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद राकेश दादा, भाऊंकडून माझ्याकडून धन्यवाद.
मनापासून धन्यवाद. नमस्कार सर्वांना, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचे सविता ढवळे फॅमिली लाईव्ह वरती. एकदा लाईव्हला धन्यवाद बोला सर्वांना. भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बोला राकेश दादा, धन्यवाद.
तू बोल, मी सांगतो. राकेश दादा धन्यवाद.
बरं झाले गेले.
बोल अजून.
प्रशांत दादा धन्यवाद.
प्रशांत दादा धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ. स्वागत आहे सर्वांचे सविता ढवळे फॅमिली लाईव्ह वरती. झाला का चहा वगैरे सर्वांचा? कुठे गेले काय माहित आज सर्वचे सर्व. दिवसभर मध्ये लाईव्ह गेला तर नेट चालत नाही, आता नेट चालते तर लाईव्हला कोण नाही. तू मोबाईल घेऊन बसलाय का?
सागर दादा, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त दत्त. श्री स्वामी समर्थ सागर दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. राकेश दादा, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त दत्त बोलतात आपले सागर दादा. सागर दादा पहिल्या वेळेस आलात लाईव्ह वरती. रात्री मला वाटतं मनीषा ताईच्या लाईव्हला होता तुम्ही. तर स्वागत आहे तुमचं सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. नमस्कार, शुभ संध्याकाळ एस के दादा. नमस्कार नमस्कार. समाधान दादा, झाला का चहा वगैरे? स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का चहा वगैरे सर्वांचा? पाऊस वगैरे चालू आहे का तुमच्याकडे? सागर दादा, तुम्ही कुठून बोलता? हो, झाला चहा पाणी, लाईक डन. धन्यवाद. धन्यवाद समाधान दादा. पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? पाऊस झाला का तिकडे? असं वाटते का समाधान दादा? वातावरण बघून वाटते ना पाऊस झाल्यासारखा, पण नाही पाऊस. पाऊस नाही आमच्याकडे. आरती ताई, हाय आरती ताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. झाला का चहा वगैरे?
शेतकरी दादा नमस्कार ताई, नमस्कार दादा. स्वागत आहे तुमचे सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. आरती ताई लाईक डन ताई, thank you, धन्यवाद. सागर दादा, आरती मावशी साष्टांग नमस्कार. शेतकरी दादा नमस्कार बोलतात. आरती ताई, सागर दादा नमस्कार. एस के दादा, आमच्याकडे असंच वातावरण आहे, रात्री येऊ शकतो असा अंदाज आहे. हो का? पावसाचा काय भरोसा नाही. नमस्कार आरती ताई. सागर दादा, आरती ताई तुम्हाला दादा बोलतात तर तुम्ही पण ताई बोला. शेतकरी दादा थांबा, कुठपर्यंत आलं कमेंट? सॉरी हा, कमेंट नेटवर्क गेलेलं. आरती ताई नमस्कार बोलतात. नमस्कार ताऊ, लाईक डन ताई, आरती ताई बोलतात. सागर दादा, आरती मावशी साष्टांग नमस्कार. शेतकरी दादा लाईक डन, thank you. आरती ताई, शेतकरी दादा नमस्कार. सागर दादा नमस्कार. आमच्याकडे असंच आहे वातावरण, रात्री येऊ शकतो असा अंदाज. हो का समाधान दादा? आमच्याकडे पण असं वाटते, पण पावसाचं वातावरण नाही वाटत मला. नमस्कार आरती ताई बोलतात शेतकरी दादा. समाधान दादा नमस्कार बोलतात आरती ताई. ज्योतिताई आलेले आहे. नमस्कार ज्योतिताई. नमस्कार, तुमच्या लाईव्हला होतो, तुमच्यापर्यंत कमेंट पोहोचत नव्हत्या. ज्योतिताई, सागर भाऊ नमस्कार बोलतात. एस के दादा नमस्कार. दुसऱ्या पण ज्योतिताई आलेल्या आहे. हाय ताई, लाईक डन, thank you ज्योतिताई. दुसऱ्या ज्योतिताई. सागर दादा, आम्ही सर्वांना आदराने मावशी बोलतो. ओके चालेल सागर दादा, काय नाही. ज्योतिताई नमस्कार. आणि या ज्योतिताई एकमेकांना नमस्कार बोलतात. तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं सर्वांचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. नेटवर्क गेलेलं माझं, तर ते जाते मध्ये मध्ये. वगैरे दोन्ही ज्योतिताई, मनोज दादा, समाधान दादा, सर्वांचा चहा वगैरे झाला का? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? सागर दादा, आदराने मावशी बोलता तुम्ही. ठीक आहे, काय नाही, पण कोणाला नाही चांगलं वाटत म्हणून सांगितलं, तर राग वगैरे मानू नका. लहान असेल तुम्ही, आम्ही मोठा आहोत तुमच्यापेक्षा, तर काय नाही.
लोकल आली का? नेटवर्क जाते वाटतं तुमचं. लोकल काय, सगळी एक्सप्रेस वगैरे सगळे वंदे भारत सगळे आले तरी नेटवर्क घेऊन जाते माझं. आमच्याकडे आज खूप पाऊस पडला. हो का ज्योतिताई? माझा आवाज येतो का तुम्हाला? ज्योती मावशी क्रमांक 2 साष्टांग नमस्कार बोलतात आपले सागर दादा. सागर दादा, लाईक करा. आणि सागर दादा, चॅनल आहे का? बाय ताई, बाय ज्योती ताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. हो, येतोय. आमच्याकडे पाठवून द्या ज्योतिताई. हो, आवाज येतोय. हो का? नेटवर्क जाते मला, आवाज येतो का नाही असं. आमच्याकडे थोडासा पाठवून द्या ज्योतिताई पाऊस. सीसी वरती आहात का गेलात? तुमच्याकडे आहे का पाऊस वगैरे? सागर दादा, चॅनल आहे का तुमचं? सागर दादा, चॅनल असेल तर सपोर्ट करा त्यांना पण आणि तुम्ही पण सपोर्ट करा सागर दादा सर्वांना. ज्योतिताई, काय झालं? डिलीट मारलं ही कमेंट. मी माझ्यापेक्षा मोठ्या आहे, तुम्ही तुमचा आदर करणे हे माझं कर्तव्य आहे. हो का सागर दादा? धन्यवाद. बाय ताई. हो हो, चालेल ज्योतिताई, धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या बद्दल अगदी मनापासून तुमचं धन्यवाद. चालेल चालेल सागर दादा, आदराने बोलणे काय वाईट नाही. पण मी एक असं म्हटलं तुम्हाला की कोणाला वाईट वाटू शकतं माझ्या लाईव्ह वरती, कोणाचं मन दुखायला नको असं म्हणून सांगितलं, तर माझा राग नका मानू. बाय बोलतात ज्योतिताई. बाय ज्योतिताई, धन्यवाद वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. माझं नेटवर्क चालत नाही हो ज्योतिताई व्यवस्थित. कोणाच्या लाईव्हला पण गेलं तरी ते फिरते. मी कमेंट वगैरे टाकून देते, लाईक वगैरे.
पोचतात पण. कैलास दादा हाय हाय. कैलास दादा नमस्कार, शुभ सायंकाळ. झाला का चहा वगैरे कैलास दादा? पाऊस वगैरे कसा आहे तुमच्याकडे? बापरे! ज्योती म्हात्रे ताई, तुमच्या आताच्या लाईव्हला आम्ही भरपूर जण होतो, कमेंट करत होतो, पण तुमच्यापर्यंत पोहोचत नव्हता. पण ते तुम्हाला समजलं नाही आणि तुम्ही सर्वांना कमेंट करायला सांगत होता. हो, समाधान दादा, होते तसं कधी कधी. माझ्या पण लाईव्हला परवा तसंच झालेलं. कमेंट करत होते आणि मला कमेंट दिसत नव्हत्या. ते काय माहीत का होते तसं. मला कमेंट दिसायचेच नाही, लाईक दिसायचे. जेव्हा लाईक वाढायला लागले ना, तेव्हा मी त्यांचा फोन घेऊन बघितलं तर कमेंट खूप होत्या. तर ते होते कधी कधी समाधान दादा. पाऊस नाही आला, नाही आला का? येईल येईल कैलास दादा. चहा वगैरे झाला का कैलास दादा? नमस्कार सर्वांना, परत एकदा स्वागत आहे सर्वांचे सविता डोले फॅमिली लाईव्ह वरती. काय चाललंय? काय नाही, स्वयंपाकाची तयारी चालली. तुमचं काय चाललंय? लाईव्ह वरील सर्व सदस्यांना नमस्कार बोलतात कैलास दादा. याच्यावरती कर का? सर्वांना नमस्कार बोलतात कैलास दादा. माझा पण नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ. स्वागत आहे तुमचं सविता डोले फॅमिली लाईव्ह वरती. चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आज व्हिडिओ पण नाही टाकले, व्हिडिओ टाकणार आहे संध्याकाळी, तर नक्की बघा सर्वांनी. निवांत आहे हो का? पाऊस वगैरे नाही तर निवांत. एकदा पाऊस पडला मग कामं सुरू. कैलास दादाचं पण चॅनल आहे, तर कोणी सपोर्ट नसेल केला त्यांनी तर करा नक्की. चांगले व्हिडिओ असतात त्यांचे पण गावाकडचे. समाधान दादा, मनोज दादा, जे लाईव्हला असतील, बघत असतील, त्यांनी सपोर्ट करा कैलास दादाला पण.
एवढी डस्टबिन टाकली उशीर. डाळिंबाची तोडणी चालू आहे. सागर दादा बोलतात मलाही सपोर्ट करा. सागर दादांना पण सपोर्ट करा. सागर दादाचं पण चॅनल आहे, सर्वांनी सपोर्ट करा एकमेकांना. डाळिंबाची तोडणी चालू आहे. हो, आमच्याकडे पाठवून द्या कैलास दादा डाळिंबाची एक एक कॅरेट पाठवलं तरी चालेल. एक कॅरेट पाठवून द्या आमच्याकडे मस्त. मलाही सपोर्ट करा बोलतात सागर दादा. ओके सागर दादा, मला कमेंट टाका एखादी तुम्ही माझ्या व्हिडिओ खाली. मी बॅक गेले की करते सपोर्ट तुम्हाला. हो बोलतात कैलास दादा. नका पाठवू कैलास दादा, आम्ही आलो पंढरपूरला, येऊ तुमचे डाळिंब खायला तुमच्या बागेमध्ये. व्हिडिओ बनवायला डाळिंबाच्या बागेत. 3500 रुपये कॅरेट आहे का? Okay okay. नको बाबा, त्यापेक्षा इकडे घेऊन खाल्लेले बरे, एवढे पैसे एकत्र नको द्यायला. हो का समाधान भाऊ, काय माहिती काय झालं होतं माझ्यापर्यंत. होते काय ते ज्योतिताई, कधी कधी होते कमेंट. दादा मस्त मस्त. मग कष्ट पण भरपूर करतात ना तुम्ही. लाईव्ह वरील सर्वांना नमस्कार. कैलास दादा बोलतात लाईव्ह वरील सर्वांना नमस्कार. ज्योतिताई, माहित नाही का होते, पण होते. माझ्या पण याला लाईव्हला होत होतो परवा दिवशी. होय होय SK दादा. ज्योतिताई, तो तुमचा नेटवर्क इश्यू असेल, कारण आम्ही सर्वांनी भरपूर कमेंट केल्या होत्या. हो, नेटवर्क मुळेच होत असेल ते समाधान दादा. कैलास भाऊ नमस्कार. ज्योतिताई नमस्कार बोलतात कैलास दादा.
ज्योतिताई नमस्कार. तर व्हिडिओ बघा सर्वांनी एकमेका. नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ. स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. ज्योतिताई, तब्येत बरी आहे का भाऊजींची आता? समाधान भाऊ, उद्याच्या 1च्या लाईव्हला या सर्वांनी. ज्योतिताई सांगतात उद्याच्या 1च्या लाईव्हला सर्वांनी या. तर नक्की जावा वेळात वेळ काढून. नाही वेळ भेटला तुम्हाला तर 2-3 कमेंट लाईक करून रिटर्न पण येऊ शकता. डाळिंबाचे खूप व्हिडिओ युट्यूबला टाकलेत. हो का कैलास दादा? माझा आता अभ्यास सुरू झाला, फोन कमीच असतो माझ्याकडे. नवीन फोन घेतल्याशिवाय पर्याय नाही. बाय सर्वांना, काळजी घ्या. हो हो ज्योतिताई, तब्येत बरी आहे का आता भाऊजींची? तुम्ही पण काळजी घ्या. हो ज्योतिताई, आम्ही सर्व येऊ, तुम्ही फक्त नेटवर्क मध्ये राहा. <laughs> बरोबर समाधान दादा. हो ना, नेटवर्क असं लाईव्हला नेटवर्क खूप महत्वाचं आहे, नाहीतर फजिती होते लाईव्ह वाल्यांची पण जॉईन वाल्यांची पण. हो समाधान दादा, खरं आहे तुमचं. मला तर काय ऑप्शन नाही बाबा, गाडी आली की माझं नेटवर्क चाललं जाते. मला आता गाडी आली की नेटवर्क जाते. हो बोलतात ज्योतिताई. जे जॉईन आहे त्यांनी कमेंट करा. लाईव्हला कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा. आणि नवीन कोणी असेल त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा.
ओके, बाय, भेटू पुन्हा, तोपर्यंत नमस्कार. नमस्कार समाधान दादा, बाय बाय. धन्यवाद तुमच्या सर्वांचा वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या शेवटपर्यंत तुमचा.